पुणे शहरात नवीन निर्माण झालेल्या पब संस्कृतीची चर्चा जोरात सुरू झाली आहे. पुण्यातल्या बड्या बिल्डर्सच्या अल्पवयीन मुलानं पबमध्ये पार्टी केली, त्यानंतर रस्त्यात दोघांना चिरडलं. पुण्यात रात्रभर सुरू असणाऱ्या या पब विरोधात आवाज उठवला जात असताना एक व्हिडिओ समोर आलाय. पुण्यातील नामांकित पबमध्ये झालेल्या पूल पार्टीचा हा व्हिडिओ आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सांस्कृतिक पुण्यात संस्कृती शिल्लक राहिली नाही असा प्रश्न सुज्ञ पुणेकरांना पडलाय. पुणे शहर कधीकाळी आपल्या संस्कृतीमुळे ओळखलं जात होतं. आजही पुणेकर आपली संस्कृती टिकवून आहेत, परंतु काळाप्रमाणे आलेल्या पब संस्कृतीमुळे पुण्यातील नको तो प्रकार पु- समोर येऊ लागलाय. पुण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या पब संदर्भात आणखी एक धक्कादायक प्रकार समोर येऊ लागलाय. पुण्यातील भुगाव परिसरात असलेल्या टिप्सी टर्टलमध्ये रंगली पूल पार्टीचा हा व्हिडिओ आहे. पार्टीमध्ये तरुण तरुणी स्विमिंग पूलमध्ये बेधुंद होऊन नाचताना हा व्हिडिओ व्हायरल झालाय. पुण्यातली संस्कृती काय गुण उधळते हेच यातून दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.